देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला घवघवीत यश राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे एकूण पंधरा अध्यक्ष अध्यक्षपदाच्या सौभाग्यवती विजयमाला बालाजी टेकाळे यांचा विजय देगलूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा झेंडा फडकला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला मिळालेल्या या यशाबद्दल शहरात जल्लोष नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि काँग्रेस पक्षात मोठी लढत झाली असून काँग्रेस पक्षाचा दणदणीत पराभव करत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे एकूण पंधरा उमेदवारासह अध्यक्षपदाचे दावेदार असलेल्या सौभाग्य विजयमाला बालाजी ठेकाणे यांचा विजय झाला आहे देलू नगर परिषदेच्या या अटी तटीच्या निवडणूक लढतीत भाजपा शिवसेना शिंदे गट काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असे एकूण चार पक्ष निवडणूक रिंगणात उतरले होते अजितदादा गटात रंगली असून आज निकाल हाती आला तेव्हा मात्र काँग्रेस पक्षाचा दणंदि पराभव करत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला गवगवित यश मिळाले आहे काँग्रेस पक्षाचे एकूण बारा उमेदवार विजयी झाले असून दिग्लूर नगर परिषद सार्वत्रिक निवणुक 2025 या निवणुकी दिग्लूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकूण बारा उमेदवार विजयी झाले आहेत दिग्लूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन या निवडणुकीत दिग्लूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा झेंडा पडकला आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे मुख्य पॅनल प्रमुख लक्ष्मीकांत पदमवार सावकार आणि अध्यक्ष पदाच्या सौभाग्यवती विजयमाला बालाजी टेकाळे यांचे प्रतिनिधी बालाजी टेकाळे यांनी शहरातील मतदारांनी विश्वास ठेवून शहराच्या विकास कामासंबंधी देल्लूर नगर परिषदेच्या या अभिपतीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी दिल्याबद्दल मतदारांचे व्यक्त केले आहे सर्वप्रथम मी देहलूर शहरातील मतदारांचं जाहीर आभार व्यक्त करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवून अध्यक्षपदाच्या उमेदवारासहित पंधरा नगरसेवक निवडून देऊन आम्हाला हाती सत्ता दिलेली आहे देहलूर शहराच्या विकासाबद्दल आम्ही जे काही वचनामा दिला होता तो पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माने नामदार पवार पवारसाहेब प्रदेशाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरेसाहेब नायड जिल्ह्याचे लोकनेते मान्य प्रतापराबाडे चिखलीकर साहेब आमचे मार्गदर्शक माजी खासदार भास्कराबाडे साहेब स्थानिक पातळीवर व्यंकटाबाडे गोजेगावकर अविनाशजी घाटे या सर्वांच्या सहकार्यानं हा विजय साकार झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक महिन्यापासून सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय तळमळीनं अतिशय मेहनतीने काम केलं जसा आम्हाला मोठा विजय पाहिजे होता तसा जरी विजय मिळाला नाही तरी विजय म्हणजे विजयच असतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये देवरू शहराचा चेहरा मोराबद्दलचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस माध्यमातून करू हे या वेळेस मी आपल्या सर्व जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो किती लागलेल्या ला आहेत सत्तावीसपैकी पंधरा जागा निवडून आले आहेत काही जागे आमचा आठ पराभव झाला तर काही ठिकाणी जास्त मताला पराभव झाला त्या सर्व गोष्टीवर आम्ही विचारविमून करू ज्या ठिकाणी पराभव झाला तो कशामुळे झाला काय चुकलं ते पाहू निवडून आल्या ठिकाणी किती मतांना निवडून आलोत या सर्व गोष्टीचा अभ्यास करू आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष अतिशय भक्कम करण्यासाठी संघटनाचं काम चांगल्या पद्धतीने करू अजून एकूणच सर तुमच्या विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका झाल्या असं चर्चा देखील आहे आणि विकासाचं मॉडेल म्हणून लक्ष्मण या ठिकाणी संदर्भात बोलल्या जाते म्हणूनच या ठिकाणी झाला देहलू शहराची जनता विकासाची जाण असणारी जनता आहे मागच्या निवडून माझा अल्पमतांना पराभव झाला पर होता तेव्हाही देहलूच्या जनतेनं म्हटलं होतं की आमचा शहर विकासाबाबतीत बाबतीत मागे गेलं पण जे देगडूच्या जनतेची खंत होती ती खंत यावेळेस राहणार नाही आणि चांगल्या प्रकारचा विकास करून देगडू शहराला आपण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं शहर करून दाखवू आमची दोनच्या अधिक मतांना अपेक्षा होती कोण कुठं चुकलं काही नाही पाहूत आम्ही काही ठिकाणी आमचा अनपेक्षित असं पराभव झाला आहे काही ठिकाणी त्याची आम्ही कारमिवसा करू त्यानंतर येत्या आठवड्यामध्ये सर्व बूथवाईज मतदानाची आकडेवारी घेऊ त्यावर अभ्यास करू आणि आम्ही कुठं कुठं चुकलोत त्या चुकासोजाचा प्रयत्न करू तुमच्यावर पार कडाडून टीका केली होती त्याबद्दल आता तुम्हाला काय वाटते ते त्यांना उत्तर जनतेने दिलेलं आहे त्यामुळे मला उत्तर द्यायची गरज नाही काय सांगा सर तुमचा विजय झालेला आहे पत्नीचा काय पहिली प्रतिक्रिया काय दिवसा सर्व माग जनतेचा पहिले मी आभार मानतो पण त्यासोबत राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते होते त्यात प्रामुख्याने महिला कार्यकर्ते व सर्व युवा कार्यकर्ते आमचे सिनेअर काही युवापाड घेते त्या सर्वांचा आभार मानतो आणि लोकांनी ते आता आहे विशेष म्हणजे आता पेटणीचा विकास कसं करावे ह्यावरच मध्यम विकासाबाबतीत तुम्ही दिशा ठरू नका सर्वप्रथम दे सर्व समाज बांधलो सर्व नागरिकांना आभार मानतो की राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा जे प्रसिद्ध केला होता विकासकामाचा त्या दृष्टिकोनातून <coughs> विकास जे देगरुप शहराचा करायचा आहे त्याबद्दलच आम्ही फोकस करून जनतेमध्ये गेलो आणि जनतेने आम्हाला एक हाती सत्ता दिली नगराध्यक्षासह पंधरा नगरसेवक आमचे विजय झाले येणाऱ्या काळामध्ये दे देहरूपचा विकास कसा करता येईल आमच्या सगळ्या नगराध्यक्ष व आमच्या तीनचं सर्वप्रथम अभिनंदन करतो तो आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्याशी जे काही विकासमध्ये हो आम्हाला खेचून आणायचं त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू आणि विकासाभिमुख विकासाभिमुख पूर्ण जनतेशी आम्ही सेवा करू एवढं आपल्या सगळी माझं मत व्यक्त म्हणून आपली प्रतिक्रिया काय आहे पराजया नावं आणि पवार यांच्यावर त्यांच्या आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी सगळं आभार जे आहे